जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत सध्या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झालेत भाग हा दुसरा आहे. तर दादा, आपलं नाव काय?
माझं विठ्ठल राधा केसर नागळे, तालुका पैठण, जिल्हा संभाजी.
विठ्ठल दुरकुरी म्हणून प्रसिद्ध असे जॉकी आहेत, खास छत्रपती संभाजीनगरवरून आलेले आहेत. दादा, कोणाला घेऊन आलाय, कोणकोणते नंदी आणले?
हे रुस्तम आणला.
रुस्तम कुठला आहे तुमचा? खांदी कुठला आहे?
दोन्ही खाली.
आदतमध्ये पाळणार आहे का दुष्यात पाळणार आहे?
दुसऱ्यात.
दुष्यात पाळणार आहे. कुणाबरोबर नियोजन करण्यात आलं?
आपलं घरचा जे.
घरचाच आहे, देवाबरोबर केलं आहे का?
हा, देव म्हणे.
किती पावत्या नोंदवल्या?
पावती एकच टाकी.
एकच का हो, एकच पावती?
आपलं काय नाही, काढणार चालते आपलं.
कडं नाही चालते, तेवढा ठाम विश्वास आहे.
हो.
बरं, चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले श्रीनाथ केसरी मैदानामध्ये. हा भाग दुसरा आहे. ते नाव काय आपलं?
वैभव शिवाजी भोपळे.
गाव कुठलं?
अमरापूर वाघुंडी.
अमरापूर.
वाघुंडी, पैठण तालुका, जिल्हा
पैठण, बरं बरं, पलीकडच्या ह्या साईडला खाली.
संभाजीनगर.
पलीकडच्या. आणि कुणाला घेऊन आलाय नंदीत? साई कुठल्या खांदी हा?
दोही खांदी.
दोही खांदी. कशात पाळणार, आदत दुसरा?
आदातमध्ये.
लयच दिसतोय ॲक्टिव्ह आदतमध्ये. कुणाबरोबर आहे आदतचं नियोजन?
इकाडाचे बैल शेटनाच लावेल.
चांगली सातारा पुणा कुठल्या भागातला?
साताऱ्यातल्या.
साताऱ्यातल्या. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा देवमाने आहे बघा, दुसऱ्यात पाळणार आहे ना रुस्तम बरोबर, दुसऱ्यात पाळणार आहे रुस्तम बरोबर. चला, शुभेच्छा तुम्हाला. मथुर. गाव कुठलं तुझं? जालना. अजून कुठली ना बैल आणलेत? काय काय नाव आहे त्याचं?
राणा.
राणा, बरं. तो कशात पाळणार आहे, आदतमध्ये का? दोन्ही आदतमध्ये. बरं, चला, शुभेच्छा. अरे, ह्यो काय खुटी उपटायच्या तयारीत आहे काय? ए, काय नाव आहे त्याचं? बरं, कुठे आहे मालक, कुठे आहे त्याचं? अरे शिव, खुटी काढताय ती. हो, नाव काय त्याचं? फायर. ह्याला काय ट्रेनिंग दिली काय खुटी उपटायची? काढतोय शिंगाने खुटी. बरं, कशात पाळणार आहे, आदत दुशात? आदतमध्ये का? बरं, कोणाबरोबर नियोजन आहे? गोविंदा. कुठला आपला? बारामतीचा, कोराळ्यातला गोविंदा का? बरं, त्याच्याबरोबर नियोजन केलं आहे. काय म्हणाल नाव ह्याचं?
फायर.
फायर आणि गोविंदा पाळणार आहेत बघा. तिथलाच ना नक्की? तेच पायर आहे ना? बरं, आणि दुसरे कुठले नंदी आणलेत? एकच आणलाय. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
सोजर खान पठाण.
बरं, आणि गाव कुठलं?
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरचे. आणि कोणते कोणते नंदी आणलेत?
ये पठाण.
पठाण आणलाय, बरं.
शेरा.
शेरा पण आणलाय, बरं.
शेरा आहे बघा. शेरा कुठल्या खांदी?
हा.
शेरा कुठल्या खांदी?
शिरा डावी.
डावी. आणि पठाण?
सीधी.
सीधी खांदी आहे. पठाण कोणाबरोबर पाळणार आहे?
हा.
कोणासोबत पाळणार आहे पठाण?
शिरा
शेरा आदत का दुशात?
नाही, दुधात.
दुशात. बरं, दुधातमध्ये. बरं, चला धन्यवाद. सगळेच मालक आहेत काय?
आयलो मामा.
हो, काय नाव?
आयलो मामा बाचकर.
आयलो मामा.
अहिल्या देवीनगर.
बरं.
शनी शिंगणापूर.
बरं, आणि कोणते कोणते नंदी आणलेत?
मुंगाई.
बोंगा कुठल्या खांदी?
डावी खांदी.
आदत दुशात कशात पाळणार आहे?
दुष्यात.
दुशात. कोणाबरोबर नियोजन आहे?
जॉगर बरोबर.
जॅगवर बरोबर. जॅगवर बरोबर पाळणार आहे. बरं, आणि दुसरा कुठला अजून आणला नंदी? बसलेला सर्जा आहे. कुठे कशात पाळणार आहे?
लक्षात पळणार.
कशात?
लक्ष लक्ष.
लक्ष कुठलं?
फुरसुंगीचा.
फुरसुंगीचा. बरं, फुरसुंगीच्या लक्षाबरोबर पाळणार आहे. आणि कशात, आदतमध्ये का दुशात?
आदतमध्ये, आदत.
आदतमध्ये. बरं, चला शुभेच्छा. काय मित्रा, जयेश भेटलाय बघा. जयेश, कसं काय नियोजन? कोणते कोणते नंदी आणलेत?
भिंगरी.
हां, थांब थांब. ह्याचं नाव काय?
भिंगरी.
बिंगरी. काय आदत दुसरा?
आदत आदत.
हां, कशात पाळणार आहे पण?
त्याच्याबरोबर.
काय दुशात पाळणार आहे का?
नाही नाही, आदत मध्ये.
आदत मध्ये. त्याचं नाव काय?
तेजा.
तेजा. पलीकडचा?
सूर्या.
सूर्या. तो काय आदत आहे का दुसरा आहे?
आदत.
तो कशात पाळणार आहे?
तो सूर्या कशात आहे? दुष्यती.
दुष्यात का आदतमध्ये पळायचे? आदतमध्ये.
आदतमध्ये.
आणि पलीकडचा त्याचा पायरा कोणी?
त्याचा मावळाचा गजा 4x4 चिखलसेचा.
चिखलशेचा गजा 4x4 आहे का पलीकडच्याचा?
हा.
तो काय आहे, दुसरा आहे का आदत आहे पलीकडे?
दुसरा दुसरा.
दुसरा आहे का तो?
हा.
आणि ह्यो गजा 4x4 कोणाबरोबर पळणार आहे?
गजा याच्याबरोबर पाळणार.
ह्याच्याबरोबर पळणार आहे का? शिवबरोबर. आणि ह्याच्याबरोबर कोण आहे? दुसरा खोंड आहे का? हा, मग तसं सांगा की काय कन्फ्युजन करताय. कन्फ्युजन बघा किती सगळी 4-5 जण. आणि गाव कुठलं तुमचं सगळ्यांचं?
अहिल्यानगर.
अहिल्यानगर, पण तालुका जिल्हा? राहतातले ना तुम्ही? राहता शिर्डीमधलेत का मग? आणि गाव कुठलं?
वडगाव गुप्ता, मांजर सुंबा आणि राहुरी मल्हारवाडी.
हां. राहुरी मथुर. गाव कुठलं?
नाशिक लासलगाव.
लासलगाव, कांदा बाजार समिती. हां, कसं काय नियोजन आहे मथुरचं?
नियोजन आदतमध्ये.
आदतमध्ये. आणि हा कुठला आदत आहे का?
आदत.
बरं, आणि कोणाबरोबर पाळणार आहे?
गुरु.
कुठला?
पाचुंद्री. पाचुंद्री.
पाच उमरीचा गुरु. चांगलं नियोजन केलं गेलं दादा. चला शुभेच्छा.
हो.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव काय दादा?
भरताबाडे.
गाव कुठलं?
डोकमा तंडा.
दोकपान तांडा.
तंडा.
कुठं आले?
पोटुडपशी.
हो, जालना.
जालना.
बरं, आणि कोणता नंदी आणला दादा?
तुफान.
तुफान. कशात पाळणार आहे? आदत दुशा?
दुसरा.
दुशामध्ये पाळणार. कोणाबरोबर नियोजन?
मुंबई.
मुंबईचं पहिले का?
हो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. तेच बार का आणलं ही? किती महिन्याचं आहे? किती महिन्याचं आहे?
ते मला
होय, मला इकडून आले का? किती महिन्याचं आहे हो?
12 महिने.
12 महिन्याचं आहे होय. बरं, आणि काय नाव आहे त्याचं?
शंकर.
शंकर. आदतमध्ये पळायचं आहे कशात?
आदत.
आदतमध्ये पळायचं आहे. बरं बरं. आणि कोणाबरोबर नियोजन आहे?
बलमावर.
बलमा. घरचाच आहे का तो? घरचीच गाडी पळते काय? आणि ह्या बलमानेच त्याला ट्रेन केलं असेल. किती फेरं काढता? 2-3 काढता आठवड्यात ना? बरं, पल्ला किती असतो फेरायला तुमच्या? नाही नाही, किती पक्की?
800 800.
800-800 फूट असतो ना? बरं बरं. आणि किती पावत्या नोंदवल्यात? एकच पावती. आणि गाव कुठलं? परतवाडी.
जालना. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते. नाव काय आपलं?
प्रल्हाद साहेबराव बेडे.
कुठलं गाव दादा?
लांडकदरा.
कुठं आलं हे?
जालना जिल्ह्यात.
जालना जिल्ह्यात. बरं, काय हे पेंट खायला घालताय? बरं, ह्याचं नाव काय? बलमा. कशात पाळणार आहे, आदतमध्ये का दुशात?
आदत.
कोणाबरोबर नियोजन करण्यात आलं आहे? मल्हार. घरचीच गाडी काय? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
शेख तायर.
कुठलं गाव?
संभाजीनगर.
बरं, का कोणती कोणती नंदी आणलेत?
शंभू आणला.
शंभू, हां.
आणि तो रायफल.
रायफल. कुठं राहता छत्रपती संभाजीनगरला?
संभाजीनगरला जांभळी म्हणून गाव आहे आमचं, बिडकीन पैसे.
तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर आहे का?
पैठण तालुका आहे.
पैठण तालुका आहे. बरं बरं. आणि हा कुठल्या खांदी पळतो?
हा दोन्ही खांदी, उजव्या खांदा फिट आहे.
कशात पाळणार, आदत दुशात?
आता दोषात.
दुशात. ते एकत्र म्हणजे तीन का वेगवेगळे पर्यंत?
नाही, आता हा आदातमध्ये पाहणार.
कोणाबरोबर ह्याचं नियोजन?
हा नियोजन इकडचाच बैल आहे समजा, बारामती साईडचा.
बारामध्ये पुणे जिल्ह्यातला आहे, सातारा का सांगली?
पळस मंडळ.
पळस मंडळचा. बरं, आणि लक्ष आहे पळस मंडळाचा का? बरं, आणि ह्याच्याबरोबर?
याच्याबरोबर बावऱ्या.
बावरे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. बावऱ्या कुठला पण? माळशिरसचा बावळा. साखरवाडीचा म्हणा, साखरवाडीचा असेल, माळशिरसचा नाही, साखरवाडीचा बावरा आहे. चांगलं नियोजन केलं हा. चला शुभेच्छा. सरजा कुठला आहे हा सरजा?
तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. बरंच लांब नाला. कशात पळणार आहे हा? आदतमध्ये का दुष्यात पळणार आहे? दुष्यामध्ये. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, जेलर पण आला. आदतमध्ये का दुष्यामध्ये पळायचा दादा?
आपलं पहिला काय झालं आता मध्ये गोपन.
दुष्यामध्ये पळायचा का? कुठला आहे जेलरचा पायरा? कुठल्या भागातला आहे पण? सांगली, सातारा, पुणे, कुठल्या भागातला आहे? सांगलीकडला आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. तुफान कशात पळायचा आहे हो? आदतमध्ये. कुठलं पायरा कुठला आहे?
पहिला जालन्याचा.
जालन्याचाच आहे. आणि तुमचं नाव काय दादा?
नवनाथ दादा पवार.
हां.
जिल्हाध्यक्ष परभणी.
परभणी. परभणीहून आलाय, बरंच लांब.
परभणीहून आलो.
बरंच लांब ना. तुमचाच पहिले ना?
हा, आणि गणेश नाना आराकडीचा.
त्यांचा आहे का? बरं बरं, चांगलं नियोजन केलं म्हणायचं.
हो, आदत.
आदतमध्ये. ओके. ह्याचं नाव काय? लक्ष. कशात पळणार आहे, आदतमध्ये दुष्यात? आदतमध्ये. कोणाबरोबर पळताना दिसेल?
तुफानमध्ये.
तुफानमध्ये. बरं, चला शुभेच्छा. मग ब्या कुठलं कशात पळणार आदत? कोणाबरोबर नियोजन आहे? हरण्या कुठला? जालन्याचा हरण्याबरोबर पळणार आहे का? बरं, चला शुभेच्छा. काय करताय रे? चपाती झाल्यात काय? बरं, आणि कुठले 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 नंदी आणलेत? जालना माहिती मला तुम्ही जालन्याचे. नंदी कुठले कुठले आणलेत? तो बसलेला पलीकडचा सिंगम. कुठल्या खांदी तो? कशात पाळणार आहे, आदत दुशात? दुशात. आणि हा आदत मध्ये. काय नाव आहे ह्याचं? बादशाह. पायरा काय बादशाला?
पहिलवान.
पहिलवान आहे. आणि ह्याला?
त्याला इकडचं.
त्याला कुठला? सांगलीतला आहे, पुण्यातला आहे, सातारमधला कुठला आहे? सातारमधला आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. गुरु, गाव कुठलं गुरुचं? संभाजीनगरचं. कशात पाळणार आहे? आदतमध्ये, दुष्यात, कशात?
आदतमध्ये.
आदतमध्ये. आणि पलीकडचा तो शंभू, तो कशात?
शंभू.
आदतमध्ये दिसतोय.
आदतमध्ये.
कुणाबरोबर पाळणार आहे?
त्यो बलमामध्ये.
बलमा कुठला?
आमच्याकडचं.
तुमच्या तिकडचा. आणि हा कोणाबरोबर पाळणार आहे?
यो बी तिकड संभाजीनगरचा पैर आहे.
तिकडचेच पैरे आहेत का? बरं चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा छत्रपती संभाजीनगरचा विराट आहे, हा पण दुष्यात पाळणार आहे.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.